नमस्कार मंडळी, तर आज मी निघालोय कारखान्यात, कारण उद्या आहे वादन, त्यासाठी आपल्याला लागणार होतं टिपरूस. आता पोचलोय कारखान्यात. तिथं काय त्यांचं काम चालूच होतं. मी गेलो तेव्हा त्यांनी एक टिपरूस बनवायलाच घेतला होता आणि पलीकडे बरंच टिपरूस बनवून ठेवलं होतं. पण मला माझा जुना हा टिपरूस तसंच पाहिजे होतं, कारण काय ओल्ड is gold हो, त्यासाठी त्यांना ते दाखवायला पाहिजे होता. आणि तो मी तालमीतच ठेवून आलो होतो. मग म्हटलं थांबा जरा, आलो लगेच घेऊन. तालमीजवळ पोचल्यावर बघतोय तिथं फक्त भैया होता आणि तालीम होती बंद. मग जाऊन मग भैयाला घेऊन आलो, चावी घेतली, कुलूप उघडलं. आत अंधार होता म्हणून लाईट आणि पंखा चालू केला आणि जाऊन कुलूप ठेवलं. मागं येऊन लगेच टिपरूक घेतलं आणि दरवाजा तेवढ्यात बंद झाला होता म्हणून त्याला दगड लावलं आणि निघालो. मागे येस्तवर त्यांनी एक शिसमचा एक टिपरूस बनवून ठेवला होता. आपलं बजेट कमी असल्यामुळं आपण बनवून घेणार सागवानाचा. मग त्यांनी लगेच काम चालू केलं. मापं टाकायला जुनं टिपरूस दिलं, मग तेवढं कट करून घेऊन लगेच त्यांनी काम चालू केलं. तसं आपलं जुनं टिपरूस पण चांगलं होतं, पण ते जरासं झिजल्यामुळे त्यानं काय आवाज निघत नव्हता. तरी परवा दिवशी कोणत्या दादानं दहा टिपरूक बनवून आणलेलं, पण त्यातलं मला एक बी आवडलं नाही, कारण ते साईज होती बारकी. मग म्हटलं जाऊ दे, माझं मीच बनवून आणतो. टिपरूस बनवून परत गेलो तालमीकडे, कारण आज होता मेंटेनन्सचा दिवस, कारण उद्याच्याला ढोल चांगलं वाजलं पाहिजे ते. मग इथं सगळ्यांचं ढोल मेंटेनन्स करायचं चाललेलं आणि मोबा दादा बाकीचं बघत होता आणि मला बी ढोल आवळायचा होता. आणि मी बी लगेच गेलो आत. आत बी सगळ्यांचा ढोल आवळायचं चाललेलं, जागा नव्हती. त्यातल्या त्यात जागा बघून मी बी माझा ढोल खाली काढला आणि सोडायला चालू केला, कारण की माझ्या ढोलाचं पान गेलं होतं, त्यात नवीन टाकायचं होतं. आपली पोरं सगळी एकत्र असल्यावर काय सुट्टी देत नाही. मग त्यांचं चाललेला कालवा, मी म्हटलं राहू दे तिकडे, आपल्याला काम करायचं आहे, घरी जाऊन परत आपल्याला व्हिडिओ एडिटिंगला बी बसायचं. मग जुन्या पानाची शाई काढून घेतली आणि नवीन पानाला मापं टाकून होलं मारायला चालू केली. आणि आता माझा ढोल मेंटेनन्स करून झालाय, म्हणून आता मी इथनं होणार मोठ आणि घरी जाऊन झोपणार.